निरागस मुलीसोबत नराधमाचे किळसवाणे कृत्य, घटनेचा व्हिडिओ व्हायरल. समाजामध्ये महिलांच्या सुरक्षिततेबाबत वारंवार प्रश्नचिन्ह निर्माण होत असतात. आता निरागस मुलीही सुरक्षित नाहीत, हे एका धक्कादायक घटनेतून समोर आले आहे. रस्त्यावरून जात असलेल्या एका लहान मुलीसोबत एका नराधमाने किळसवाणे कृत्य केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, ज्यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. व्हिडिओमध्ये एक लहान मुलगी आपल्या लहान भावाला घेऊन रस्त्यावरून जात असताना एक व्यक्ती अचानक तिच्या समोर येतो आणि तिला चुकीच्या पद्धतीने स्पर्श करतो. तो तिला खेचतो, तिचे चुंबन घेतो आणि तिच्याशी अश्लील चाळे करतो. ही मुलगी त्याला धक्का देऊन स्वतःला सोडवते, तेव्हा तो माणूस निघून जातो. या घटनेनंतर काही वेळ ती मुलगी गोंधळून जाते आणि तिला नेमकं काय घडलं हेच कळत नाही. त्यानंतर एक लहान मुलगा सायकलवरून तिच्या जवळ येतो आणि तिची विचारपूस करतो. ती त्याला घडलेला प्रकार सांगते, ज्यामुळे तिचा लहान भाऊ रडू लागतो. ती त्याला शांत करते आणि दोघेही घरी जाण्यासाठी निघून जातात. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून त्यावर लाखो व्ह्यूज आणि कमेंट्स आल्या आहेत. या घटनेमुळे पुन्हा एकदा समाजातील विकृत मानसिकतेचा भयावह चेहरा समोर आला आहे. कोणताही नराधम स्त्रीकडे वासनेनेच बघतो, मग ती कोणत्याही वयोगटाची असो किंवा कोणत्याही पेहरावात असो, हे यातून सिद्ध झाले आहे. अशा नराधमांविरोधात कठोर कारवाई करण्याची आणि त्यांना समाजासमोर आणण्याची गरज आहे, अशी मागणी या व्हिडिओला पाहून अनेक जण करत आहेत. या घटनेमुळे महिलांच्या आणि विशेषतः लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.